दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरातून दक्ष न्यूजच्या हाती एक ब्रेकिंग न्यूज आली. मालेगाव शहरातील इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये तेरा जुलै रोजी पहाटेच्या साडेतीन वाजेच्या सुमारास एक संतापजनक घटना घडली. हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करणारी सोळा वर्ष अल्पवयीन आदिवासी मुलगी लिफ्टच्या बाजूला कचरा टाकण्यासाठी गेली असता तेथेच काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याने तिच्यावर गंभीर स्वरूपाचा अत्याचार केल्याचं समोर आलंय. आरोपीचं नाव मोहम्मद अथर खुर्शीद अहमद असून त्याचं वय तीस आहे. तो बेलगाव मालेगाव येथील रहिवासी आहे. पीडित मुलीला आरोपीने तेरी बदनामी करूंगा, मेरी बात सुन ले असे म्हणत धमकावले व ब्लॅकमेल करत जबरदस्तीने तिच्यावर शारीरिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी छावणी police स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम चौसष्ट व पोक्सो कायदा कलम चार अ अन्वये गुन्हा क्रमांक एकशे ऐंशी दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतलंय. आरोपीला न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला चार दिवसांची police कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाचा तपास police उपनिरीक्षक चौधरी करत असून ही घटना उघडकीस आल्यानंतर संपूर्ण मालेगाव शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. महिलांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात असून संबंधित हॉस्पिटल प्रशासनाविरुद्धही संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.